नमस्कार मित्रांनो, अनुकंपाचं जे काही सुधारित धोरण आहे आणि त्यानंतर 11/9/2025 GR क्रमांक मधील दुसरा मुद्दा समजावून सांगा असं दीपक निकम सरांनी सांगितलेले, तर त्यांची शंकाचं निरसन करतो मी अगदी थोडक्यामध्ये. बघा काय आहे निकष पहिलं काय आहे की गट ड पद स्वीकारल्यास काय होणार आहे. जुन्या नियमानुसार काय आहे, उमेदवार गट ड मध्ये कायम करून गट क साठी प्रतीक्षा करू शकत होता. म्हणजे गट ड ची तुमची नियुक्ती, तुम्हाला ऑर्डर भेटली, तुम्ही सर्व्हिस करता, तरी नंतर गट क च भविष्यात पद उपलब्ध झाल्यास तुम्हाला गट ड मधून गट क मध्ये येण्याचा चान्स होता, बरोबर आहे. आता नवीन नियम मध्ये काय आहे, गट ड पद स्वीकारल्यास अनुकंपेचा हक्क तुमचा संपणार आहे. तुम्ही आता गट ड चं पद तुम्ही स्वीकारलं समजा आणि गट क ही तुमची कायम राहील आणि इकडे तुम्हाला गट क मध्ये येता येणार का, येता येणार नाही. आता याचा प्रतीक्षा सूचीवर काय परिणाम होईल की तुम्ही अपॉइंटमेंट ऑर्डर स्वीकारल्यास नाव गट क च्या प्रतीक्षा सूचीत पुन्हा समाविष्ट केले जात होते. म्हणजेच इथं परत गट ड, बरोबर, गट ड तर तुमचं जरी अपॉइंटमेंट दिली तरी तुम्हाला गट क चा प्रतीक्षा सूचीत नाव राहणार होतं आणि तुम्हाला परत अपॉइंटमेंट भेटत शकत होती. आणि गट ड पद स्वीकारल्यावर नाव प्रतीक्षा सूचीतून काढले जाणार आहे. आता नवीन सुधारित धोरणानुसार का असं केलेलं आहे हे पण पाहणं गरजेचं आहे, अर्धवट नको, कारण की सामायिक प्रतीक्षा सूची केलेली आहे, संपूर्ण विभागाची जिल्हा लेवलवर प्रतीक्षा सूची राहणार आहे, त्यामुळं तुम्हाला पहिला इतका वेळ गट क च्या अपॉइंटमेंटसाठी राहणार नाही आणि त्यामुळं ही आट काढलेली आहे. गट ड जर तुम्ही स्वीकारलं तर गट ड तुमचं कायम राहील, परंतु जर तुम्हाला स्वीकारायचं नसेल तर गट क साठी जर प्रतीक्षा असेल तर प्रतीक्षा करावी लागेल. आता उमेदवाराचा हक्क काय होता, गट क पदावरील हक्क कायम राहत होता गट ड स्वीकारली तरी बी, परंतु उमेदवाराला उपलब्ध पद स्वीकारायचे की उच्च पदासाठी थांबायचे हा निर्णय एकदाच घ्यावा लागेल. म्हणजे तिथं तुम्ही दोनदा निर्णय घेऊ शकत होता, पहिल्यांदा गट ड साठी तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायचा आणि गट क साठी प्रतीक्षा करत होता, आता नाही. आता हे पाहिजे या दोन्हीपैकी एक, गट क का गट ड, हा एकदाच तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आणखी काही तुमच्या शंका असेल तर नक्की कळवा, त्याविषयी आपण तुमच्या शंकाचं निरसन करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.